आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
सकाळी ताराला जाग आली. आळस देत ती उठायला जाणार, तितक्यात तिला तिच्या पोटावर काहीतरी जड जाणवलं. तिने खाली बघितलं तर शिवा तिच्या पोटावर डोकं ठेवून तिला मिठी मारून झोपला होता. ती बेडच्या एका बाजूला झोपली होती आणि तो तिच्या पोटावर डोकं ठेवून आडवा झोपला होता. ते बघून तिला हसूच आलं. त्यासोबत तिला कालची रात्र सुद्धा आठवली, जी एखाद्या सुंदर स्वप्नापेक्षा कमी नव्हती. तिने त्याच्या केसांमधून हात फिरवला, तशी त्याची झोप चाळवली. त्याने डोळे उघडले आणि मान किंचित वर करून पाहिलं. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की तो तिच्या पोटाला मिठी मारून झोपलाय. पण हे लक्षात आल्यावर सुद्धा तो बाजूला झाला नाही. उलट तिला पूर्णपणे स्वतःच्या मिठीत ओढून घेतलं. शिव, 6:30 वाजलेत, मला उठायला हवं. Just 5 minutes. Shiv, झाली 5 मिनिटं. पण त्याचा नो रिस्पॉन्स. तो पुन्हा झोपी गेला होता. तिने अलगद स्वतःवरून त्याचा हात बाजूला करण्याचा प्रयत्न केला, पण त्याची पकड मजबूत होती. शिव, आज घरी कार्यक्रम आहे, माईनी लवकर उठायला सांगितलं होतं. काय यार, किती भारी झोप लागली होती मला. तुम्ही झोपा ना मग, मी कुठे तुम्हाला अडवते, फक्त मला जाऊ द्या. कुठे चाललीस? कुठे म्हणजे काय, अंघोळीला. लवकर आवरून मला खाली जायचंय. अरे वा, मला पण अंघोळ करायची आहे. आधी मला करू द्या, मग तुम्ही करा. आणि तसंही तुम्ही आधी जिमला जाता, मग अंघोळ करता ना? अरे हा, चल आपण आधी जिमला जाऊया, सोबत वर्कआउट करूया आणि मग सोबतच अंघोळ करूया. मला नाही जायचंय जिमला, मला लवकर आवरून खाली जायचंय आणि तुमच्यामुळे मला उशीर होतोय.
ती बेडवरून उतरून चालत कपाटाजवळ आली. कपाटातून तिचे कपडे घेतले आणि अंघोळीसाठी जायला निघाली. पण ती दरवाजापर्यंत पोहोचलीच होती, तितक्यात अचानक तो तिच्या समोर येऊन उभा राहिला. तशी ती दचकली. शिव, काय करताय? घाबरले ना मी.
घाबरलीस होय? थांब, मी आत्ताच तुला रिलॅक्स करून आणतो.
त्याने सरळ तिला दोन्ही हातांवर उचलून घेतलं. तसे तिचे डोळे भीतीने मोठे झाले. ती त्याच्यापासून सुटण्याचा प्रयत्न करत होती, पण तोपर्यंत तो तिला घेऊन बाथरूम मध्ये पोहोचला सुद्धा होता. आत जाऊन त्याने तिला खाली उतरवलं आणि दरवाजा बंद करून घेतला. ती खाली उतरताच रागात त्याच्याकडे बघू लागली. वेडे आहात का तुम्ही? मला अंघोळ करायची आहे, तुम्ही आधी बाहेर व्हा बरं.
अरे, मला पण अंघोळ करायची आहे.
शिव, प्रत्येक वेळी आगाऊपणा ठीक नसतो हा. ती त्याला समजवण्याचा प्रयत्न करत होती, पण तो मात्र खट्याळ नजरेने तिच्याकडे बघत एक एक पाऊल पुढे टाकत होता. शिव, मला ऑलरेडी उशीर होतोय.
अरे वा, तू तर माझ्या मनातलं अगदी अचूक ओळखायला लागलीस की.
तो एकदम तिच्या समोर येऊन उभा राहिला. ती मागे मागे सरकत होती आणि तो तिच्या जवळ जात होता. मागे सरकता सरकता ती मागच्या भिंतीला टेकली. तसा तो गालात हसला. तो सुद्धा तिच्या अगदी जवळ जाऊन पोहोचला. दोघांमध्ये अगदी थोडंच अंतर शिल्लक होतं. नजरेला नजर भिडलेली होती. त्याने एका बाजूने भिंतीवर हात ठेवला आणि दुसरा हात पॅन्टच्या खिशात टाकला. त्याची ती उभी राहण्याची स्टाईलच एकदम भारी होती. त्यात तो शर्टलेस असल्यामुळे तिची नजर पुन्हा पुन्हा त्याच्या ॲप्सकडे जात होती. रात्री अंधारात तिने ते ॲप्स नीट पाहिले नव्हते, पण आता मात्र ती तिच्या नवऱ्याला अगदी डोळे भरून बघू शकत होती. आणि नो डाऊट, तिचा नवरा खरंच खूप हँडसम होता. थोड्या वेळासाठी ती सुद्धा त्याच्याकडे नुसतीच बघत राहिली.
काय झालं मिसेस पाटील, नियत खराब होते का?
नाही, माझी का नियत खराब होईल?
झाली तरी I don't mind, आवडेलच मला.
तुम्ही ना कधीही सुरू होता, व्हा बाजूला. तिने तिचा ब्रश हातात घेतला आणि ब्रश करायला सुरुवात केली. तो मात्र तसाच भिंतीला टेकून हाताची घडी घालून एक टक तिच्याकडे बघत होता. मध्ये मध्ये तिचा आरशातून त्याच्याकडे लक्ष जात होतं, पण तो काहीच बोलत नव्हता, नुसताच तिला बघत होता. त्यामुळे तिचं ब्रश करण्याकडे सुद्धा नीट लक्ष लागत नव्हतं. तिने तिचा ब्रश करून पाण्याने तोंड स्वच्छ धुतलं. सगळं झाल्यावर तिने पुन्हा त्याच्याकडे पाहिलं तर तो अजूनही भिंतीला टेकून हाताची घडी घालून उभा होता. काय झालं, असे का बघताय?
ब्रश झाला?
हो.
ग्रेट, मग आता मला पण फ्रेश वाटेल.
त्याने पुढे झुकत तिच्या ओठांना स्वतःच्या ओठांमध्ये काबीज केलं. तसे तिचे डोळेच मोठे झाले. काही क्षणांसाठी तर ती पूर्ण ब्लँक झाली. शेवटी तिनेच त्याच्या पुढे हार मानली आणि पुन्हा एकदा स्वतःला त्याच्या हवाली करून टाकलं.
Calm down Angel, calm down, शांत हो.
सत्यजित दुर्वाच्या पाठीवर हात फिरवत होता. उठल्यापासून तिला कंटिन्यू उलट्या सुरू होत्या. टूथपेस्टचा वास सुद्धा तिला सहन होत नव्हता. पाणी. तसं त्याने लगेच ग्लासमध्ये थोडं पाणी घेतलं आणि स्वतःच्या हाताने तिला पाजलं. तिची अवस्था त्यालाच बघवत नव्हती, पण सिच्युएशनच अशी होती की तो तिचा त्रास वाटूनही घेऊ शकत नव्हता.
एंजल, आता बरं वाटतंय तुला?
पण खूप वीकनेस जाणवतोय आणि डोकं पण भयंकर दुखतंय.
तू ना थोडा वेळ झोप, म्हणजे तुला बरं वाटेल.
नाही, घरात कार्यक्रम आहे, मी झोपून राहिले तर कसं दिसेल ते?
तुम्ही बायका नेहमी कोणाला काय वाटेल, कसं दिसेल, लोक काय म्हणतील याचाच का विचार करता? कधीतरी स्वतःचा पण विचार करत जा ना.
यावेळी तो किंचित रागातच होता, कारण स्वतःची इतकी वाईट अवस्था असून सुद्धा ती घरातले काय म्हणतील, लोक काय म्हणतील याचा विचार करत होती.
तू झोप आधी.
त्याने सरळ तिला खाली झोपवलं आणि तिचं डोकं चेपून देऊ लागला. जीत, मी ठीक आहे, राहू द्या.
दिसतंय ते मला किती ठीक आहेस ते. चुपचाप झोपून राहा.
यावेळी तो तिच्यावर थोडा ओरडलाच, तशी ती गप्प बसली. त्याने बाम घेऊन थोडा वेळ तिचं डोकं चेपून दिलं. 5-10 मिनिटांनंतर तिला थोडं बरं वाटू लागलं. 10 मिनिटांनंतर तिने डोळे उघडले आणि उठून बसली.
काय झालं, परत मळमळतंय का?
नाही, आता बरं वाटतंय. तुमच्या हातात खरंच जादू आहे.
एंजल, मी ना तुला तुझ्यापेक्षा जास्त ओळखतो, त्यामुळे हे असं चेहऱ्यावर हसू ठेवून स्वतःचा त्रास लपवण्याचा प्रयत्न करू नकोस.
नका ना जीत इतकं प्रेम करू. आता मला स्वतःच्याच नशिबाचा हेवा वाटायला लागलाय.
मला तुझी काळजी नाहीये, मला माझ्या प्रिन्सेसची काळजी आहे, म्हणून करतोय हे सगळं. तुला काही झालं तर ती पण आजारी पडेल ना.
म्हणजे तुम्ही हे सगळं तुमच्या प्रिन्सेसच्या काळजीपोटी करताय?
ऑफकोर्स.
त्याने खांदे उडवले. तसं तिने रागातच बाजूची उशी हातात घेतली आणि त्याला मारायला सुरुवात केली. मॅडमला मूड स्विंग्स जरा जास्तच लवकर सुरू झाले होते की मूड स्विंग्सच्या नावाखाली मनातली भडास काढून घेत होती माहित नाही.
Stop it angel. तू अशा हजार उशांनी जरी मारलंस ना तरी मला काहीच होणार नाहीये. तेव्हा उगाचच स्वतःला दमवू नकोस.
You are so selfish. आणि हे सुद्धा एक कारण आहे की मला मुलगी नकोय, कारण मुलगी झाली तर तुम्ही माझ्यापेक्षा तिचे जास्त लाड कराल आणि मग माझा भाव कमी होईल. हसू नका, I am serious.
हो गॉड, तू आत्तापासूनच जेलस फील करतेस तर.
मी तुमचं प्रेम कोणासोबतही वाटून घेऊ शकत नाही, अगदी माझ्या मुलीसोबत सुद्धा नाही. मुलगा झाला तर तुम्ही त्याचे लाड जरा कमी कराल असं वाटतं मला, आणि म्हणून मला मुलगाच हवाय. तिचं आजचं हे रूप त्याच्यासाठी खरंच नवीन होतं. त्याने आजपर्यंत रागीट दुर्वा पाहिली होती, समजूतदार दुर्वा पाहिली होती, केअरिंग दुर्वा पाहिली होती, पण अशी बालिश दुर्वा तो आज पहिल्यांदाच बघत होता. तिच्या विचारांवर हसावं की रडावं तेच त्याला कळत नव्हतं, पण त्याला ती खूप क्यूट वाटत होती एवढं मात्र नक्की. तिला जवळ घेऊन तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करावा असं त्याला वाटत होतं, पण सध्याची तिची परिस्थिती बघता त्याने स्वतःवर आवर घातला.
एंजल, काहीही झालं ना तरी माझं तुझ्यावरचं प्रेम कधीच कमी होणार नाहीये. आपल्या बाळाला त्याच्यावरचं प्रेम मिळेल, पण तुझी जागा ही नेहमी तुझीच राहील. तिथे बाकी कोणालाही एंट्री नाहीये.
त्याने पुढे झुकून तिच्या कपाळावर ओठ टेकवले. इकडे रूम नंबर 3 मध्ये वेगळाच सीन सुरू होता. राधा सूर्या समोर साडी नेसत होती आणि तो एका गालाला हात लावून तिच्याकडे बघत होता. शिवाय त्याच्या दुसऱ्या हातात सध्या मोबाईल सुरू होता आणि त्यात युट्यूबवर साडी कशी नेसावी हा video सुरू होता आणि तोच video बघून राधा मॅडम साडी नेसत होत्या. ताईची तब्येत सध्या नाजूक आहे हे तिला माहित होतं आणि तारादीची मदत घ्यावी तर त्यांचंही नवीन लग्न झालं होतं, त्यामुळे सकाळी सकाळी त्यांना डिस्टर्ब करणं तिच्या मनाला पटत नव्हतं आणि म्हणूनच या सगळ्यातून तिने एक मधला मार्ग निवडला होता, तो म्हणजे युट्यूबवर बघून साडी नेसण्याचा.
1, 2, 3, 4, 5, 6. दोन बोटांच्या चिमटीत साडी पकडत तिने निऱ्या मोजल्या आणि कमरेत खोचल्या. हुश, झालं. आता फक्त पदर बाकी आहे. तिने साडीचं दुसरं टोक हातात पकडलं आणि पुन्हा व्हिडिओत बघत ती त्याप्रमाणे पदर करू लागली. तो मात्र गालाला हात लावून स्वतःच्या निरागस बायकोकडे बघत होता. शेवटी तिने पदराला पिन लावली आणि वळून आरशात पाहिलं. स्वतःला आरशात बघून तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. आज तिने साडी अगदी परफेक्ट नेसली होती. पदर थोडासा मोठा झाला होता, पण तिच्या मानाने ते परफेक्ट होतं, त्यामुळे ती खुश झाली. अहो, कशी दिसते मी? तिने मागे वळत सूर्याला विचारलं. तसा त्याने गालाचा हात काढला. ती मध्येच त्याला आरे कारे करायची, मध्येच अहो जाहो करायची, पण घरच्यांसमोर मात्र लक्षात ठेवून त्याला अहोच म्हणायची.
मस्त दिसतेस. आता हे बंद करू का?
हा, बंद करा. त्याने मोबाईलकडे पाहिलं तर स्क्रीनवर ती बाई फिरवून फिरवून साडी कशी परफेक्ट नेसली आहे ते दाखवत होती. आणि हे नेमकं राधाने पाहिलं. तशी ती पुढे झाली आणि तिने त्याच्या हातून मोबाईल ओढून घेतला. ती video मधली मुलगी एकदम परफेक्ट फिगरवाली होती. साडी तिने थोडी खालीच नेसली होती आणि आपला नवरा तिच्याकडे बघतोय हे बघून मॅडम थोड्याशा इनसिक्युअर झाल्या. मोबाईल पकडताना सुद्धा तिने त्याला चेहऱ्याच्या एकदम समोर पकडायला लावला होता, जेणेकरून video फक्त तिलाच दिसेल.
अरे जरा हळू, तुझा मोबाईल घेऊन कुठे पळून नाही जाणार आहे मी.
हा, ते जरा मी घाईत आहे ना म्हणून. आता पटकन मेकअप करते आणि मग खाली जाते. आज मी माझ्या दोन्ही मोठ्या जाऊबाईंना दाखवून देणार आहे की ही राधा पण काही कमी नाही, मला पण साडी नेसता येते. ती आरशासमोर जाऊन उभी राहिली आणि तिने आवरायला घेतलं. तो मात्र तिचं बोलणं ऐकून थोडा वेळ तिच्याकडे बघतच राहिला. त्याला हसावं की रडावं तेच कळत नव्हतं, पण त्याला तिचा तो बालिशपणा आवडत होता एवढं मात्र नक्की.